नमस्कार.
नमस्कार.
आतापर्यंत आपण या प्लॉटच्या संदर्भात 2-3 व्हिडिओ केलेले आहेत, पण आजची परिस्थिती बघता एक नंबर प्लॉट आहे.
हो. हं. हं.
आणि ही जी व्हरायटी आपण ही
पहिल्यांदा थोडी ही वाटली, पण आता चांगली वाटायली.
15006 15006 व्हरायटी आहे.
6. हो.
तर ह्या व्हरायटीबद्दल म्हणजे सुरुवातीला आपण बघितल्याचं याचे व्हिडिओ पण फुटवाच नव्हता, सिंगल रोप होतं.
फुटवा कमी होता. फुटवा नव्हता. हो.
आणि आज बघितलं तर जवळपास साधारणतः नाही म्हटलं तरी बी
8, 9, 9, 10, 9, 10 फुटवे झाले.
10+ फुटवा सरास आहे.
हो.
आणि प्लॉटची जर वाढ बघितलं तर एक लेवल आहे प्लॉट.
एक लेवल आहे.
त्याला आत्ता मागचा काय काय आपण डोस दिले आत्ता हे मागच्या याच्या पट्ट्यामध्ये?
मागच्या पट्ट्यामध्ये त्याला आपण ग्रीन हाऊस टाकले.
हां, एकरी 2 पोते दिले.
एकरी 2 पोते. हां, एक पोतं 2 पोते DAP टाकली, एक पोतं पोटॅश टाकले आणि कीटकनाशक टाकले आणि मायक्रोरायझा टाकले.
बर, ओके. तर आत्तापर्यंत किती 3-4 डोस झाले का?
3 डोस झाले.
3 डोस झाले. आणि किती महिने झाले आज?
आपले ऑक्टोंबरच्या 8 तारखेचं रोप लावलं ना, 8 ते 10 तारखेला.
हो, ऑक्टोबर नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी, 4 महिने झाले.
4 महिने.
उत्तम प्लॉट एकदम जोरदार आहे.
4 महिने झाले रोप आलं.
आपल्याला सुरुवातीला ते 13006 चांगलं वाटायचं, फुटवा आणि एकदम वाढायची, म्हणजे इकडं आपल्याला ते म्हणजे एवढं मन रमायचं नाही, सिंगल एक कोंब दिसायचा.
हो, चांगला वाटायचं. हो. मन रमायचं नाही. हो.
पण आज जर बघितलं तर हे प्लॉट नंबर 1 दिसतंय आज.
हो, तर चांगलं ते आता 10 12 10 12 दिसायला चांगलं दिसायला.
पानाची जाडी वगैरे बघितली आणि एक लेवल जर बघितलं वाढ त्याची तर सारखी वाढ आहे एकदम.
हो. हो, तर सारखी.
तर PRD हे पण दाखवा ना आपला 13007, तरी आपण त्याची बाळभरणी केलेली आहे.
हो, दोनदा त्याला बाळभरणी केली.
हो,
बरं, फुटवा मरतच नाही सर काय?
हे फुटवा आपल्याला हे मोठ्या भरणीमध्ये करता येईल कमी, त्याला कमी करता येईल ते. आता जर इकडे जर बघितलं तर पाणी चालू असल्यामुळे आपल्याला मध्ये जाता येत नाही, चिखल आहे, पण खूप छान बसला प्लॉट 4 महिने.
हं. हं.